शेतकऱ्याला सांगा की सध्या काय होणार आहे, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटककडे काय होणार आहे, आज तिकडल्या राज्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे. तर त्याच्यामुळं आपल्या सीमालगत म्हणजे कोणतं नांदेड जिल्हा, आदिलाबाद, धर्माबाद, बिलोली, नायगाव, नरसी, पुन्हा त्याच्यात यवतमाळमध्ये पुसदकड, इकडं लातूर, उमरगा, इकडून बसव कल्याण कर्नाटकमध्ये, इकडे सोलापूरकडं, त्याच्यानंतर जतकड, कुर्डवाडी त्या भागामध्ये, सांगलीकडं, म्हणजे आजपासूनच बऱ्याच ठिकाणी तिकडे पावसाला सुरुवात होईल त्या पट्ट्यामध्ये. आंध्र आणि तेलंगणामध्ये पाऊस पडणार नाही, कर्नाटक तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे आज तिकडं. त्याच्यामुळे ते पाऊस आपल्याला सीमालगत पडणार आहे बाजूला आपल्या काही काही तालुक्यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या.
हो सर.
आणि उद्याच्याला आणखीन वाढणार आहे पुन्हा पुन्हा उद्या काय पुन्हा आणखीन परत उद्या 5 तारखेला पुन्हा वाढणार आहे, 6ला आणखीन जास्त वाढणार आहे. 6ला बी पुन्हा काय होणार आहे, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, नांदेड जिल्हा, इकडं हिंगोली, यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये पुन्हा 6ला आणखीन वाढणार पाऊस. त्याच्यानंतर 7ला मग पुन्हा आणखीन परत वाढणार, पुन्हा पुढे पुढे सरकणार आहे. आणि असा करीत करीत 8, 9, 10, 11 पर्यंत मग महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मग पुन्हा काय होणार आहे, 8, 9, 10, 11, 12, 12 पर्यंत मग नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ, त्याच्यानंतर वाशिम, इकडं बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, इकडं जालना जिल्हा, संभाजीनगर, इकडं अहिल्यानगर, इकडं तासगाव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, असा पाऊस करत करत मग ते उत्तर महाराष्ट्राकडे 9-10 तारखेला जाणार पुन्हा.
हो.
9-10 तर मग नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव तिकडे 10ला जाणार तिकडे पुन्हा. म्हणजे इकडे पडत पडत त्याच्यातलं थोडाफार आवाज तिकडे जाणार, म्हणजे असं करीत पाऊस सुरू होणार समजा. तसं आजच बऱ्याच ठिकाणी सुरू होईल इकडं दक्षिण भागाकडं.
हो सर, विदर्भासाठी जी म्हणजे एक मुख्य तारीख जी ती 9 ऑगस्ट राहणार आहे.
हो नाही, तशी 8च राहील मुख्य.
मुख्य तारीख म्हणजे 8.
8ला म्हणजे
हा सर. हा सर, 8 ऑगस्टला कोणकोणत्या भागात पाऊस आगमन?
अरे पाऊस तसा हा म्हणजे सुरुवात आहे नुसती, पण सुरुवात झाली तर कसं असतं की आज नेमकं काही गावाला होते आणि दुसरीकडे नाही होत, मग ते लोक म्हणजे पाऊस नाही. त्याच्यापेक्षा ना 2-3 दिवस असा उशिरा सांगितलं म्हणजे ते बरोबर मग असं असते.
हा सर, म्हणजे एक जी तारीख आहे ती म्हणजे 8 ऑगस्ट पासूनच मराठवाड्यात सुरुवात होईल हळूहळू, सर्वांना पडणार नाही तो, पण सुरुवात.
हो, पण याच्यात कसं होणार आहे माहितीये का, स्पीड जास्त राहणार आहे थेंबाची.
हा.
असा रिमझिम नाही येणार काय नाही याच्यात, असं 10-10 अर्धा घंटा एक एक घंटा पडून पण मोठ्या थेंबाचा पडत पाणीच बाहेर काढेल शेतातून.